शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वरणा, ज्याला काही भागामध्ये घेवडा, पावटा, वाल, आवरा असे म्हणतात, तर वरण्याच्या प्लॉटमध्ये आला आणि फुलं यायला सुरुवात झालेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा टायमिंगमध्ये आपल्याला वरण्याला कोणती फवारणी घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्या वरण्यावरील नागाळी, थ्रिप्स तसेच कीड नियंत्रण, पांढरी माशी नियंत्रण आणि भुरी बुरशी नियंत्रण येण्यासाठी आपल्याला वरण्याला टॉपची अशी कोणती फवारणी करायची आहेत, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी फवारणी घ्यायचं आहे तर ती फवारणी म्हणजे डाऊ कंपनीचं डेलिकेट आपल्याला घ्यायचं आहे. तर हे कशापायी घ्यायचं आहे? तर डेलिकेट हे आपल्या वरणा पिकावरील नागाळी तसेच थ्रिप्स आणि कीड नियंत्रणासाठी घ्यायचं आहे. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ह्याचं प्रमाण आहे आपल्याला प्रति वीस लिटरच्या पंपासाठी अठरा एम एल, म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी एकशे ऐंशी एम एल अशा पद्धतीनं आपल्याला घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये दुसरं एक कीटकनाशक मिक्स करायचे, तर ते म्हणजे आशाटामाप्राईड. तर हे कशासाठी? तर हे पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी घ्यायचं आहे. पांढरी माशी ही व्हायरसचा प्रसार करत असते, म्हणून आपल्याला व आपल्या वरण्यावर व्हायरस येऊ द्यायचं नाही आणि व्हायरस येऊ द्यायचं नसलं तर पांढरी माशी कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी आशाटामाप्राईड प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आपल्याला घ्यायचा आहे दहा ग्राम आणि ह्याच्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, तर ते म्हणजे इंडेक्स. तर हे कशासाठी? तर आपल्या वरण्यावरील भुरी आणि बुरशी रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर ह्याचं प्रमाण काय? तर ह्याचं प्रमाण आहे प्रतिपंपासाठी दहा ग्राम. अशा पद्धतीनं तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला त्याच्यासोबत प्रतिपंपाला पाच एम एल स्टिकर टाकून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जबरदस्त फवारणी आहे. ह्या फवारणीची वरणा पिकावर टॉप असे रिझल्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर वरणा लागवड केलो असाल आणि तुम्हाला वरण्यामध्ये कोणती समस्या येत आहे तर हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.